व्यायाम आयुर्वेद शास्त्रानुसार व्यायाम कोणी करायचा आहे, कधी करायचा आहे, कसा करायचा आहे आणि व्यायामाचे प्रकार कोणते आणि अतिव्यायाम केल्यामुळे काय होतं. तर आयुर्वेदशास्त्र सांगतं, लाघवम कर्म सामर्थ्य दीप्त अग्नी मेदसाशया विभक्तम घनगात्रत्वम व्यायाम उपजायेत. तर एक लक्षात घ्या, व्यायामामुळे अंग हलकेपणा येतो, अंगाला पूर्ण शरीर हलकं होतं, काम करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. आज एक लक्षात घ्या, आज बरेच लोक ऑफिसमध्ये जातात पण त्यांना सहा तास चार तास बसूशी पण वाटत नाही. बऱ्याच वेळा त्यांना उभं राहूशी वाटत नाही. थोडा वेळ बसलं की झोपावं असं वाटतं, थोडा वेळ कंटाळा येतो, आळस येतो, मग कुठेतरी ते सिगरेट पिणार, कुठेतरी चहा पिणार, कुठेतरी वडापाव खाणार. एक लक्षात घ्या, तुम्ही जर रोज व्यायाम केला तर तुमची ताकद वाढणार आहे. बल, वर्ण, स्मृती, क्रिया आणि हालचाली या तुमच्या चांगल्या होतात व्यायामामुळे. त्याचबरोबर भूक वाढणार आहे, अन्न खाल्लेलं पचणार आहे, त्याचबरोबर वात झडणार आहे, विनाकारण जो वात शरीरात साठतोय तो कमी होणार आहे, शरीर रेखीव, पिळदार, घट्ट होणार आहे. तर एक लक्षात घ्या, व्यायामाचा फायदा जो आहे तो आपल्या शरीरातला उदान वायू चांगला होणार आहे. बऱ्याच लोकांना काय होतं की काही करण्याचं सामर्थ्यच नसतं. बऱ्याच वेळा त्यांना छोटंसं काही काम सांगितलं तर माणूस आज काय करतो, गाडीवरती बसतो आणि गाडीवरती भाजीला जातो. तर एक लक्षात घ्या, व्यायाम जे आहेत, व्यायाम फक्त चालणं हा व्यायाम नाही आहे, तर आयुर्वेद शास्त्रानुसार शाखागत व्यायाम आणि कोष्ठगत व्यायाम. शाखागत व्यायाम म्हणजे काय, त्यात जिमचे प्रकार आले, डंबेल्स मारणं आलं, मुदगल फिरवणं जे पूर्वीच्याला गदा फिरवली जायची. त्याचबरोबर कोष्ठगत व्यायाम, कोष्ठगत व्यायाम म्हणजे काय, तर जिथे जोर मारणं, बैठका मारणं, सूर्यनमस्कार मारणं, तसंच घाम ज्यामधनं निघेल असे व्यायामाचे प्रकार. त्याचबरोबर व्यायाम किती आणि कसा करायचा आहे, तर एक लक्षात घ्या, अर्धशक्त्या निषेध वस्तू बलिभिः स्निग्ध भोजितम शीतकाले वसंते च मंदमेव ततो अन्यदा. व्यायाम जे आहे ते शीतकाळ जो स्निग्ध आहार करणारा माणूस आहे आणि थंडीच्या काळामध्ये तुमच्या शक्तीच्या निम्मा पंच्याहत्तर टक्के व्यायाम करायचा आहे. पण वसंत ऋतू जसं उन्हाळ्याचा काळ आहे तिथे तुम्ही तुमच्या शक्तीच्या पन्नास टक्के व्यायाम करणार आहात, अल्प व्यायाम करणार आहात. एक लक्षात घ्या, व्यायाम करताना आज रील बघितली, लोक डिसेंबर एकतीस डिसेंबरला पण करतात की आपण आता पुढच्या वर्षी व्यायाम करूयात, पण डिसेंबर महिना ठरवलं जातं, जानेवारीचे नव्याचे नऊ दिवस व्यायाम केले जातात आणि नवव्या दिवसानंतर तो व्यायामाचे बूट नवीन आणले जातात, वेगवेगळे जिममध्ये पैसे भरले जातात. फेब्रुवारीनंतर कोणीही व्यायाम करत नाही. एक लक्षात घ्या, व्यायाम हा नित्य सातत्याने कन्सिस्टन्सी तुम्हाला करायचा आहे. आणि व्यायाम करताना एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जो व्यायाम करणार आहात तो शक्यतो शाखागत आणि कोष्ठगत आसनं करत असताना स्टँडिंग असणं, पोटावरची एक दिवस असणं, पाठीवरची असणं, एक दिवस उभं राहून असणं, त्याचबरोबर शवासनाचे काही प्रकार, प्राणायामाचे काही प्रकार आणि जोर, बैठका, सूर्यनमस्कार असं मिश्र स्वरूपाचा व्यायाम पाहिजे. नुसतं जिम जिम करू नका किंवा नुसतं काही लोक पळण्याचा व्यायाम करतात किंवा चालण्याचा व्यायाम करतात. एक लक्षात घ्या, पळणं आणि चालणं हे व्यायाम नाही आहे. आयुर्वेद शास्त्राला कोष्ठगत व्यायाम अपेक्षित आहेत, कारण जे दोष शाखेत गेलेले आहेत त्याला परत कोष्ठात आणायचे आहेत, कोष्ठातनं त्याचं पाचन करून अनुलोमन करायचं, ही आयुर्वेदाची व्याप्ती आहे. त्याचबरोबर अतिव्यायाम जे लोक करतात, जे लोक एखाद दिवशी तुम्हाला पंचवीस जोर मारायचे, तुम्ही दोनशे जोर मारता, दोनशे सूर्यनमस्कार मारता, तर एक लक्षात घ्या, हे अति तिथं माती आहे. कारण तुम्ही जिथे अति व्यायाम करणार आहात तिथे मग तुमच्या मांड्या गळून जाणार आहेत, तुम्हाला तहान भरपूर लागणार आहे, तुमच्या शरीराचा क्षय होणार आहे, श्वास लागणार आहे, दम लागणार आहे, बऱ्याच वेळा द श्वासाचे विकार त्यातनं उत्पन्न होणार आहेत, तोंडातनं रक्त पडणं, नाकातनं रक्त पडणं, संडासवाटे रक्त पडणं, रक्तपित्त नावाचा जो आजार आहे तो अतिव्यायामामुळे होतो. एक लक्षात घ्या, सतत झोपावं असं वाटणं, खोकला येणं, टी बीसारखा प्रकार, ताप वारंवार येणं. माझ्याकडे एक पेशंट आलं होतं की जे सकाळी स्विमिंगला जात होते, दुपारी ते कंपल्सरी बॅडमिंटन खेळायचे आणि संध्याकाळी ते टेनिस खेळायला जायचे. तर अति तिथे माती आणि त्यांचा ताप काही केला जात नव्हता. खूप दवाखाने त्यांनी हे केले, त्यांना काही समजत नव्हतं. आणि त्या ज्यावेळेस माझ्याकडे आले, मी तपासलं, त्यावेळेस मला समजलं की हा अतिव्यायाम हा एक हेतू आजार निर्माण करण्याचा आहे. त्याचबरोबर वांती, उलट्या होणं, अति खेळल्यामुळं, अति व्यायाम केल्यामुळं उलट्या होतात. तर एक लक्षात घ्या, व्यायाम हा तुम्हाला जेवढा सोसेल, तुम्हाला जेवढं त्यातनं स्वतःला समजतं, अंतरात्मा सांगतो की आपल्याला किती व्यायाम करायचा आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही थकलात तो व्यायाम तिथे थांबवा आणि कन्सिस्टन्सी कमीत कमी बारा महिने आजपासून प्रयत्न करा की मी व्यायाम करणार आहे. आणि व्यायाम करताना तुमच्या घरातले लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्याला व्यायामाची सवय लावा. हा एक घरातला संस्कार. रामदास स्वामी स्वतः सूर्यनमस्कार मारायचे. एक लक्षात घ्या, हा संस्कार आहे आणि तो संस्कार तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला, फॅमिलीतल्या प्रत्येक मेंबरला, तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना व्यायाम करण्यासाठी उत्साहित करा. आज आपलं जे आयुर्वेदशास्त्र आहे त्यातले हा एक व्यायाम कसा करावा हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रां परिवारांमध्ये शेअर करा.